मे महिना सुरू झाला, शेतकऱ्यांकडील सोयाबीन सुद्धा आता त्या ठिकाणी संपलं. आठवडाभरापासून तुम्ही जर पाहत असाल तर सोयाबीनची आवक देखील मंदावली, तरी देखील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये पाहिजे तशी तेजी त्या ठिकाणी दिसून आली नाही. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा सोयाबीनच्या दरामध्ये त्या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. सोबतच जे काय प्रोसेसिंग प्लांट आहेत यामध्ये सुद्धा सोयाबीनच्या खरेदीला त्या ठिकाणी मागणी आहे. सोबतच पेरणीचा हंगामही आता दोन महिन्यावरती येऊन ठेपलाय. असं सगळं असताना सोयाबीनचे बाजारभाव नेमके कधी वाढणार, सोयाबीनचे बाजारभाव का वाढत नाहीत, बाजारभाव वाढणार की पडणार असा प्रश्न माझ्या सकट अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पडलेला आहे. सोयाबीनच्या या भाववाढी संदर्भातीलच अतिशय महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हे मागच्या काही दिवसामध्ये पुन्हा काहीशा प्रमाणात त्या ठिकाणी कमी झाले आहेत. आता आपण जर का पाहिलं तर नाफेडने ज्यावेळी सोयाबीनची विक्री सुरू झाल्यापासून सोयाबीनचे दर हे पुन्हा पन्नास ते शंभर रुपयांच्या त्या ठिकाणी कमी झाले आहे. आता देशातल्या बहुतांश बाजारामध्ये सोयाबीनचा जो काय आताच दर आहे तो म्हणजे चार हजार शंभर रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये त्या ठिकाणी सोयाबीन विकलं जाते. आता काही जे काही बाजार आहे तर त्याच्यामध्ये साधारणतः चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान देखील सोयाबीनचा दर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. परंतु जास्तीत जास्त सोयाबीनचा जो काय बाजारभाव आहे तो त्या ठिकाणी चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयाच्या आतच त्या ठिकाणी दिसून येतो. महाराष्ट्रासोबत मध्य प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल किंवा राजस्थान असेल या सुद्धा राज्यांमध्ये सोयाबीनची जी काही लेवल आहे ती साधारणतः चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान आहे. आता एप्रिल महिन्यात जसं की आपण पाहिलं की आवक त्या ठिकाणी त्या कमी झाली होती. आता उजाडला तो म्हणजे मे महिना, मे महिन्यात सुद्धा सोयाबीनची आवक त्या ठिकाणी कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावात तसं जर पाहिलं तर बा बाजारभावाच्या सूत्रानुसार अपेक्षित सुधारणा आहे, म्हणजे सुधारणा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. परंतु जसं सुरुवातीपासून आपण जसं पाहतोय की सोयाबीनच्या बाजारावरती खरा दबाव हा सरकारकडून जेवढी सोयाबीन सरकारने खरेदी केलेली आहे त्या स्टॉकचा आता आहे, त्यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी वाढत नाहीये. पण आपण जर लक्ष जर घेतलं तर सरकारनं जवळपास जवळजवळ एकोणीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी त्या ठिकाणी केली आहे. मग समजा जर का सरकारकडे आता एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन जर आहे तर सरकार अंगावरती सोयाबीन का म्हणून सांभाळेल? सरकार हा स्टॉक कधी ना कधी त्या ठिकाणी बाजारात विकणारच आहे. सरकार हा स्टॉक विकणार म्हटल्यावरती साहजिकच तो चालू हंगामात त्या ठिकाणी स्टॉक बाजारात येणार, कारण की जो काही सोयाबीनचा हंगाम आहे किंवा सोयाबीनची जी काय पेरणी आहे ती त्या ठिकाणी दोन महिन्यावरती येऊन ठेपली आहे. आता याचा दबाव आपल्या दबाव आपल्या दरावर त्या ठिकाणी राहणार, कारण की पुढच्या काळामध्ये हा जो काय खरेदी केलेला स्टॉक आहे तो सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बाजारामध्ये उतरवणार. आता या सगळ्या गोष्टी देशातल्या बाजारात सुरू आहेत. मात्र तिकडे जर आंतरराष्ट्रीय घडामोडी जर आपल्याला जर पाहिजे असेल तर सोयाबीनच्या भावात काही त्या ठिकाणी सुधारणा दिसून आली आहे. आता मेनली जे काही सोयाबीनचे उत्पादक देश आहेत त्याच्यामध्ये अर्जेंटिना असेल, ब्राझील सारखा देश असेल किंवा अमेरिका असेल किंवा चायना असेल. आता अमेरिकेचा सोयाबीनचा हंगाम आपल्या हंगामापेक्षा जवळपास एक महिन्याने त्या ठिकाणी आधी सुरू होतो, म्हणजे साधारणतः सप्टेंबरपासून अमेरिकेचे जे काही सोयाबीन आहे ते बाजारात विक्रीसाठी त्या ठिकाणी आलेलं असतं. आता भारताचा हंगाम सुरू कधी होतो तर साधारणतः जवळपास ऑक्टोबरपासून. आता ब्राझीलचं सोयाबीनसुद्धा ते त्या ठिकाणी याच टायमाला त्या ठिकाणी बाजारात येत असतं. आता अर्जेंटिनामध्ये जर का सोयाबीन आपण जर पाहिलं तर सोयाबीनची काढणी आणि विक्री त्या ठिकाणी आता जोरात सुरू आहे. त्यामुळे सध्या अमेरिकेतील सोयाबीनचा स्टॉक जरी कमी असला तरी चायना व अमेरिका या दोन देशामध्ये सध्या त्या ठिकाणी टॅरिफ्स टॅक्सेसचं युद्ध त्या ठिकाणी सुरू आहे. आता या व्यापारी युद्धामुळे त्या ठिकाणी भाव काहीच त्या ठिकाणी आता अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी पडलेले आहेत.
पण मागच्या काही दिवसापासून आपल्याला त्या ठिकाणी काहीशी तेजी दिसत जरी असली तरी दर हे वाढलेले आहेत. तरी अपेक्षाप्रमाणे अमेरिकेच्या सोयाबीन दर देखील त्या ठिकाणी आता वाढले नाहीत आणि याचा दबाव येतो तो म्हणजे ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या सोया सोयाबीनवरती. आता झालंय काय की अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये त्या ठिकाणी व्यापार युद्ध चालू असल्यामुळे अमेरिकेचे जे काय सोयाबीन आहे ते आता त्या ठिकाणी चीनला जायला पाहिजे, परंतु ती जी काय निर्यात आहे आता सध्या चीनची पूर्ण निर्यात त्या ठिकाणी आता बंद आहे, कारण टॅक्सेस त्या ठिकाणी एवढे लावलेत तर निर्यात करायला सुद्धा त्या ठिकाणी परवडलं पाहिजे. आता अमेरिकेचं एक जे काय सोयाबीन आहे तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इतर देशांच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी जात आहे. म्हणजे थोडक्यात काय की आता जर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांच्या सोयाबीनला अमेरिकेच्या सोयाबीनशी जर का स्पर्धा करावी लागत असेल तर या सगळ्या भानगडीत अमेरिकेच्या सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी कमी झालेले आहेत, पण त्याचा थेट परिणाम ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या सोयाबीनवरती दिसून येत आहे. आता ही झाली आंतरराष्ट्रीय बा बाजारपेठेमध्ये एक चित्र. आता हे जर का चित्र जर पाहिलं तर मागच्या एक दोन आठवड्यामध्ये आपल्याला भावात काहीशी त्या ठिकाणी सुधारणा दिसून येतो. ती साधारणतः ती भारतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झाली होती. जवळपास त्या ठिकाणी पाच हजाराच्या आसपास सोयाबीनचे रेट त्या ठिकाणी पोहोचले होते. आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दरवाढीवर देखील त्या ठिकाणी काहीशी मर्यादा आहे असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला काहीसे चढ उतार त्या ठिकाणी दिसून येऊ शकतात. तर सोयाबीनच्या भावामध्ये खूप मोठ्या तेजीची त्या ठिकाणी अपेक्षाही नाही आहे असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी आतापर्यंत म्हणणं आलेलं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो काय पुरवठा आहे तो त्या त्या ठिकाणी चांगला आहे, पण मागणी आणि ही जी काही मागणी आणि पुरवठा आहे त्या प याच्यामध्ये मागणी ही तुलनेमध्ये त्या ठिकाणी स्थिर आहे. आता शेवटी कुठलाही व्यापार म्हटलं की मागणी आणि पुरवठा या दोनच घटकावर त्या ठिकाणी अवलंबून असतो. आता पुरवठ्याच्या तुलनेमध्ये मागणी त्या प्रमाणामध्ये वाढ झाली नाही, त्यामुळे चालू हंगामामध्ये सोयाबीनचे भाव हे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी कमी झाले. आता याचा परिणाम काय झाला आहे की खाद्यतेलाला मागणी वाढली. आता खाद्यतेलाला जर मागणी वाढली तर त्या प्रमाणात सोयाबीनचा गाळपही वाढणार आहे आणि याचा थेट परिणाम होणार आहे तो म्हणजे सोयाबीन पेंडवरती. आता सोयाबीन पेंड सुद्धा वाढणार आहे, परंतु सोयाबीन पेंडला सुद्धा अपेक्षित मागणी त्या ठिकाणी भारताच्या सोयाबीन पेंडला अपेक्षित मागणी नाही आहे. मग अशी सोयाबीन पेंडला जर मागणी जर नसेल तर सोयाबीन बा पेंडच्या भावावरती त्या त्या ठिकाणी दबाव येणार आहे. आता हा हा दबाव जर आला तर साहजिकच भारताच्या सोयाबीनला देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये बाकीच्या देशाची जी काय सोयाबीन आहे त्याच्याशी त्या ठिकाणी स्पर्धा करावी लागणार आहे आणि या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या भारतातील सोयाबीन बाजारभावावर त्या ठिकाणी झालेला आहे. आता दुसरी गोष्ट जर का बघायची झाली तर मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनच्या दरामध्ये काहीसे चढ उतार त्या ठिकाणी दिसले तरी फार मोठ्या प्रमाणामध्ये तेजीची अपेक्षा नाही आहे किंवा तशी शक्यता त्या ठिकाणी आता वर्तवण्यात येणार वर्तवण्यात आलेली नाही असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. पण पुढच्या काळामध्ये जर का आपण जर पाहिलं तर पेरणीचा हंगामसुद्धा त्या ठिकाणी जवळ येतोय. बियाण्यांची उपलब्धता जर लक्षात जर घेतली तर अजून शंभर ते दीडशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी सोयाबीन हे वाढू शकतं असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाजारात नेमकं जे काय झालं काय की एन सी सी एफ आणि नाफेड या दोन ज्या काय संस्था आहेत त्या संस्थांद्वारे जी कमोडिटी आहे ती कमोडिटीची त्या ठिकाणी खरेदी केली जाते. आता याचाही परिणाम त्या त्या ठिकाणी बाजारभावावरती त्या ठिकाणी दिसणार आहे.
जर ह्या दोन्ही संस्थांनी जे काय त्यांनी खरेदी केलेलं सोयाबीन आहे त्याचे दर जर का स्थिर जर ठेवले तर मात्र देशातील बाजारभावामध्ये जे काही दर आहे ते सुद्धा आता स्थिर राहतील. त्यांनी जर दर जर वाढवले तर या ठिकाणी दर सुद्धा आपल्या सोयाबीनला त्या ठिकाणी वाढून जातील. त्यांनी दर जर कमी केले तर आपल्या सोयाबीनचे दर सुद्धा त्या ठिकाणी घसरतील. आता आपण जर का मागच्या काही दिवसामध्ये जर पाहिलं तर नाफेडनं सोयाबीनची विक्री केली होती, त्याचे जर का दर आपण जर पाहिले तर चार हजार तीनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये. आता पाठीमागं सोयाबीनचे दर याच्यामुळे वाढले होते, पण आता त्या ठिकाणी प्लांटचे जर का दर बघितले आपण प्ल म्हणजे काय उद्योग प्रक्रिया आहे सोयाबीनची, तर त्यामध्ये प्लांटचे दर जे काय आहे ते चार हजार चारशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास पाचशे पन्नास रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता तसा जर बाजारभाव जर पाहिला आपण तर किरकोळ बाजारामध्ये किंवा त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये जो काय बाजारभाव दिसतो आपल्याला तो चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता यापुढच्या काळामध्ये जर काय सोयाबीनचे बाजारात सोयाबीनचे समीकरण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये बा बाजारभावामध्ये किती तेजी येते किंवा बाजारामध्ये जे काय आहे ते नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्था सोयाबीनची विक्री कशी करतात, कुठल्या दराने करतात, कमी दराने करतात की जास्त दराने करतात, यावरील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आपल्याला बदलताना दिसेल. यामुळे शेतकऱ्यांनी बाजारभावाकडे ज्या लक्ष ठेवायचे त्यासोबतच आंतरराष्ट्रीय हालचाली किंवा लोकल मार्केटमधल्या ज्या काही हालचाली आहे त्या हालचालींकडे लक्ष ठेवून त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त चांगला बाजारभाव भेटेल आणि तुमचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी नफा होऊ शकतो.